हे बघा वालाची शेंगा, टमॅटो, मिरची, लसूण, बस एवढंच साहित्य आणि ते मीठ, हळद, बस. मिरच्याचीच करणार आहोत आपण. तेल गरम झालेलं आहे, आपण याच्यामध्ये लसूण लसूण घालूया. आता याच्यामध्ये मिरची घालूया. हा टमॅटो, टमॅटो शिजासाठी मीठ घालूया. एकदाच घालते मी सगळ्या भाजीसाठी. करूया. टमाटर झालेले आहेत आता. आता आपण याच्यामध्ये हळद घालूया. हळद मिक्स करूया. आता आपण टाकूया आता यात शेंगा, शेंगा टाकूया. पाणी पाणी वगैरे टाकायची काही गरज नाही, वाफेवरच शिजवायचं, छान शिजतात ते. ताट एक झाकण ठेवायची, झाकणीवर पाणी ठेवायचं, छान शिजतं. मिक्स करूया. शकता छान मिक्स केलेली आहे मी. आता आपण याच्यावरती झाकण ठेवूया, झाकणीवरती पाणी ठेवूया. झाकण, याच्यावरती पाणी घालूया आणि कमी आचेवरती ठेवूया. गॅसची स्पीड कमी करायचं, कमी आचेवर. एकदा चेक करून बघू भाजी.
बघा छान अशी शिजत आहे आता. बघा अशी छान अशी शिजत आहे. पुन्हा झाकण लावून तशीच ठेवूया. पुन्हा एकदा चेक करूया. बघू शकता छान अशी शिजलेली आहे भाजी. पण थोडा एक दोन मिनटं ठेवूया, मग आपली भाजी रेडी. बघू शकता किती सुंदर अशी दिसते.
वाव, किती सुंदर आहे.
पाच मिनटं ठेवूया फक्त, बस झालं. बघू शकता बिना पाणी घालता बिना वाफवता भाजी किती सुंदर अशी शिजलेली आहे. तर एकदम मौसूद, एक पण पाणी नाही घालली आहे तरी पण भाजी किती सुंदर दिसते. बिना पाणी घालताच भाजी छान लागते. बघू शकता आपली भाजी रेडी झालेली आहे. आता आपण याच्यामध्ये संबार टाकूया. तर आपण याच्यामध्ये संबार घालूया. हे बघा सुंदर अशी सुंदर मिक्स करूया संबार घालून. छान अशी मोकळी भाजी. भात पण रेडी झालेला आहे माझा.
मम्मी लावून दे.